नमस्कार.
नमस्कार.
काय झालं नेमकं? कुत्र्यावर बिबट्याने हल्ला कधी कसा केला?
काल रात्री अ, सव्वा दोनच्या दरम्यान आम्हाला म, कुत्र्याचा एकदम मोठा आवाज आला किंचाळल्यासारखा. खूप मोठा आवाज झाल्यामुळं आम्ही जागे झालो सगळे आणि अ, खिडकी उघडून पाहिली हॉलची, तर बाहेर अ, बिबट्याने इथे याला पकडलेलं होतं.
किती वाजता?
रात्री सव्वा दोनच्या दरम्यान.
तुम्हाला कसं कळलं?
मोठा आवाज झाला ना, बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केल्यावरती किंचाळला तो मोठ्याने आणि अ, म्हणजे त्याचा किंचाळण्याचा आवाज थोडासा रेग्युलर भुंकणं वेगळा असतं आणि बिबट्या आल्यावरती भुंकणं वेगळं असतं त्याचं. आता आमच्या इथे जवळजवळ गेले पाच सात महिने दर दोन तीन दिवसाला बिबट्या असतोच इथं, त्यामुळे आम्हाला तो लगेच लक्षात आलं ते की बिबट्या आला असणार.
या बिबट्याच्या हल्ल्यात नाही ते कुत्रं बचावलेलं आहे. नेमकी काय घटना घडली, कसं तुम्ही त्याला वाचवलेलं आहे?
हां, मग आम्ही बाहेर सगळ्या लाईट चालू केल्या आणि आरडाओरड केला, परंतु अ, तरी बिबट्याने त्याला सोडलं नव्हतं. बिबट्या त्याला म्हणजे फरफटत घेऊन चाललेलाच होता. मग अ, या ठिकाणी नेहमीच बिबट्या येत असल्यामुळे आम्ही आहे ना घरात थोडे फटाके वगैरे कायम ठेवत असतो. त्याच्या आवाजामुळे बिबट्या पळतोय आम्ही आधी पण अनुभवलेला आहे. मग अ, वरच्या गॅलरीतनं आम्ही थोडे फटाके वा अ, पेटवून खाली फेकले. आ, तोपर्यंत बिबट्याने याला धरलेलंच होतं. मग फटाक्याच्या आवाजामुळे बिबट्या थोडा डिस्टर्ब झाला आणि त्याची पकड अ, थोडी सैल झाली आणि अ, तेवढेच फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये मग अ, हा पळाला तिथनं बिबट्यापासनं.
नाही नाही, हा मोकळा होता का मग?
हा मोकळा होता हा.
मग पिंजरा पिंजऱ्यात ठेवून तुम्ही असं तुम्हाला.
हा नाही, प- काय आलं नेमकी आम्ही त्याला रोज पिंजऱ्यातच ठेवत असतो किंवा संध्याकाळी घरात घेतो असतो. पण नेमकी काल आम्ही त्याला आहे ना काय आलं संध्याकाळी थोड्या वेळ सोडलं आणि तो इथं जवळपास खेळायला निघून गेला, तो पटकन आलाच नाही. त्यामुळं तो मग रात्री आमच्याकडनं बाहेरच राहिला होता, असं झालं.
बिबट्यांची मानवावरील हल्ले वाढलेले आहेत, प्राण्यांवरील हल्ले वाढलेले आहेत.
हं.
या संदर्भामध्ये खासदार देखील वेळोवेळी आवाज उठवत आहेत.
हां. हं.
कशा स्वरूपाचे प्रयत्न होणं गरजेचं आहे?
आता काय माहिती आहे का, खासदार साहेबांनी परवा दिवशी संसदेत याच्याविषयी मांडलं होतं, परंतु शासनाने सुद्धा आहे ना याच्याविषयी गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण अं, खासदार साहेबांनी सांगितल्यानुसार अठरा हजार जनावरं, पाळतू जनावरं गेल्या काही वर्षामध्ये बिबट्यांनी फस्त केलेली आहेत. शेतकऱ्यांचंही नुकसान होतंय आणि अं, मानवी हल्ले पण अं, वाढतात आहेत. आता वीस पंचवीस वर्षापूर्वी जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे अं, वन अधिकारी किंवा त्यांचे जे शासकीय कर्मचारी होते आजही तेवढेच आहेत. आता बिबट्यांची संख्या गेल्या वीस वर्षात जेवढी होती आज वीस वर्षानंतर किती वाढलेली आहेत? अधिकृतपणे सांगितलं जातं चारशे ते पाचशे बिबटे आहेत, म्हणजे सरकारी आकडे समजा. पण अं, याच्या व्यतिरिक्त आता ते मोजण्याची तेवढी आपल्याकडं म, इतकी प्रगत पद्धत नाही, याच्याहीपेक्षा दुप्पट तिप्पट अजून बिबटे असू शकतात. त्यामुळं म, अं, आणि शेवटी विषय असा येतो का प्राण्याच्या जीवाला महत्त्व द्यायचं का माणसाच्या जीवाला महत्त्व द्यायचं? आज माणसांवरचे हल्ले सुद्धा आता वारवाडीवर पण एक घटना पाठीमागच्या आठवड्यात झालेली आहे. त्यामुळं शेवटी मानवाच्या जीवाला आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल. त्यामुळं शासनाने गांभीर्याने याच्याकडं अं, लक्ष देऊन काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे.
वन विभागाने नेमकं काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावरती आता आपण बातम्यांमधून पाहतो की त्यांच्यावर सुद्धा खूप कामाचं प्रेशर आहे. चार पिंजरे असतात तर चाळीस ठिकाणी त्यांना कॉल येतात आणि त्यांच्याकडं पुरेसं संख्याबळ पण नाही आहे. म्हणजे स- एक तर सगळ्यात महत्त्वाचं वन कर्मचाऱ्यांचं शासनाने ते जे संख्याबळ आहे ते वाढवलं पाहिजे, पिंजरे वाढवले पाहिजे. ही तर गोष्ट आधी महत्त्वाची आहे, ती केलीच पाहिजे. आणि खासदार साहेबांनी त्या संदर्भात अ, जे काही सूचना मांडलेल्या आहेत की बिबट्यांची नसबंदी वगैरे, शासनाने त्या गोष्टीसुद्धा गांभीर्याने घेतल्या पाहिजे. कारण अ, जर चारशे ते पाचशे बिबटे सरकारी आकड्यानुसार आहेत तर दोन तीन दिवसाला त्यांना कमीत कमी तीनशे ते चारशे कुत्रे लागतात आहेत. ही संख्या कधीतरी आता कमी होणार आहे. त्यामुळे मानवा मानवावरचे हल्ले शंभर टक्के इथून पुढे वाढत जातील, कारण आता संख्या बिबट्यांची खूप वाढलेली आहे. त्यामुळं गांभीर्याने ज्या ज्या राज्यामध्ये किंवा ज्या देशांमध्ये ह्या बिबट्यांची संख्या वाढली आणि त्या सरकारने त्या ठिकाणी काय ठोस उपाययोजना केल्या त्या कॉपी पेस्ट आपण इथं केल्या पाहिजे.
बिबट्याच्या हल्ल्यातनं तुमचा डॉग वाचला, काय तुमच्या भावना?
हम्म. हा आता तो <laughs> तसा तो आमचा फॅमिली मेंबरच आहे एक, म्हणजे माझी लहान मुलं सुद्धा त्याच्यासोबत खेळत असतात आणि आमच्या कुटुंबातलाच एक सदस्य आहे. आम्हाला तो वाचल्यामुळे खूप आनंद झालेला आहे, आम्हाला खूप समाधान आहे तो वाचल्याचं.
आता त्याची काळजी कशी घेणार?
काळजी म्हणजे आम्ही आता त्याला बाहेर ठेवीतच नाही, तो घरातच असतो कंटिन्यू आमच्यासोबतच.
एवढा पिंजरा भारी बनवलं, पिंजऱ्यात का ठेवत नाही?
पिंजऱ्यातही असतो दिवसा, पण संध्याकाळच्या वेळेस आम्ही त्याला आता आतच ठेवतोय सध्या. म्हणजे आम्ही काहीच धोकापात करत नाही, कारण अं, मग काल रात्री बिबट्याने हे केल्यावरती सुद्धा काल दुपारी इथं शेतात माणसं काम करत होती, त्यांना बिबट्या पुन्हा इथंच दिसलेला आहे. त्या बिबट्यासोबत त्या बिबट्याचं एक पिल्लू पण आहे, त्यामुळे ते जागा काही सोडत नाही. गेले तीन चार महिन्यामध्ये तिथंच कंटिन्यू त्या बिबट्याचं वास्तव्य आहे.
किती किती दिवसापासून वास्तव्य असेल त्याचं?
आता गेल्या चार महिन्यात आम्हीच दोन ते तीन वेळा पाहिलेलं आहे आमच्या घरच्यांनी सगळ्यांनी प्रत्यक्षात, आणि कॅमेऱ्यामध्ये तर खूप वेळा ट्रॅप झालेला आहे इथं बिबट्या, मादी बिबट्या.
मादी बिबट्या आहे का?
मादी बिबट्या असल्यामुळे ना पिंजरा पण लावता येत नाही आणि.
तर तीनच राहिलेली आहेत बिबट्यानी समोरच्या बळगड सोसायटी पाशी
कुठे कुठे?
किती होती?
बारा तेरा कुत्री होती गेल्या चार पाच महिन्यामध्ये, आता तिथं फक्त दोन तीनच दिसतात आहेत. ते बिबट्यानी इथं जागा धरलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.